काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या पिठारोहणाचा वर्धापन दिन आणि शेळगीचे जगदीश पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त धर्मसभा आयोजित करण्यात आली होती.
श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या छत्तीसाव्या पीठारोहण वर्धापन दिन महोत्सवाचं आणि शेळगीचे जगदीश पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त धर्मसभा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य यांना डॉक्टर चन्न सिद्धाराम शिवाचार्य आणि जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या हस्ते मुकुट परिधान करण्यात आला. तर जगदीश पाटील यांची ग्रंथतुला करून श्री काशी संत साहित्य संशोधन केंद्राला ग्रंथ अर्पण करण्यात आले.
अनेन रेणुकादि महाचार्य प्रचेताः एषा शिवाचार्य देशिक संप्रदायं श्री जगद्गुरु शिवाचार्य महाशिवाचार्य देशिक संप्रदानेन परमपूज्य भवान्. शिवाचार्य महाराज की सांब जय नमः पार्वतीपती शिवार महादेव.
श्री संपूर्णानंद संस्कृत विद्यापीठातून संस्कृत साहित्यात तीन सुवर्ण पदकं पटकावल्याबद्दल श्री वेदांताचार्य गुरुसिद्ध मणिकंठ शिवाचार्य दहिवडकर यांचाही सन्मान करण्यात आला. या प्रसंगी श्रीकंठ शिवाचार्य, पंचाक्षरी शिवाचार्य, शांतवीर शिवाचार्य, बसवलिंग स्वामी, सुगुरेश्वर शिवाचार्य, भद्रेश्वर शिवाचार्य, ईश्वर शिवाचार्य, सिद्धाराम शिवाचार्य, सिद्धाराम देवरू, शिवरुद्र शिवाचार्य, शिवशंकर देवरू, संगनबसव शिवाचार्य, विरूपाक्ष शिवाचार्य, राचोटेश्वर शिवाचार्य, नेपाळचे भरत जंगम, श्री वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील, स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. रेवणसिद्ध वाडकर यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर शैलेश पाटील यांनी केलं.
वीरशैव बांधवांमध्ये सुद्धा आपल्या बांधवाचा विकास व्हावा ही मानसिकता हवी आणि त्याच्यासाठी प्रत्यक्ष सहकार्य केले जावे. एकमेकांच्या विकासासाठी एकमेकांच्या मनापासून सहकार्य व एकमेकास मदत हवी आहे. एखाद्याचा मोठा उद्योग किंवा व्यापार असेल तर त्यांनी आपल्या उद्योगात जास्तीत जास्त वीरशैव बांधवांना सामावून घेण्याचा प्रयत्न करावा. गरीब, होतकरू व प्रज्ञावंत वीरशैव विद्यार्थ्यांसाठी जमेल तेवढी आर्थिक मदत करायला पाहिजे. हातावरचं पोट असणाऱ्या कारागिरांना जेवढं जमेल तेवढं व्यवसायाची अवजारे उपलब्ध करून दिली तर त्यांचं भविष्य चांगलं होईल.
मी हा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे मला समाजाकडूनही तशीच अपेक्षा आहे.
श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य आणि श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर चन्न सिद्धाराम शिवाचार्य महास्वामी यांनी डॉक्टर शैलेश पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियांच्या कार्याचा गौरव केला. त्यांनी संत साहित्य संशोधन केंद्रासाठी दाखवलेली उदारता आणि दातृत्व सर्वश्रेष्ठ असल्याचं जगद्गुरूंनी सांगितलं.
ಇನ್ನು ಸಮುದ್ರ ಹೇಗಿದೆ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರ ಅದಕ್ಕ ನಮ್ಮ ಊರ್ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಹರಿಯುವಂತಹ ನದಿಗೋ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಹೊಲದಲ್ಲಿರುವಂತಹ ಕೆರೆದೋ ಬಾವಿದೋ ಉದಾಹರಣೆಯನ್ನ ಉಪಮೆಯನ್ನ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಾಗಂಗಿಲ್ಲ. ಅದು ನೀಚೋಪಮೆ ಅಂತ ಕರೆಸ್ಕೊಳ್ತದೆ. ಸಾಗರೆಯಲ್ಲಿ ಕೆರೆಯಲ್ಲಿ, ಸಾಗರೆಯಲ್ಲಿ ನದಿಯಲ್ಲಿ. ಸಾಗರಕ್ಕ ಸಮುದ್ರಕ್ಕೆ ಮತ್ತೊಂದು ಉಪಮೆ ಯಾವುದು, ಸರಿಸಾಟಿ ಯಾವುದು ಅಂದ್ರೆ ಸಮುದ್ರನ. ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಂದು ಉಪಮೆಯನ್ನು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಇನ್ನು ರಾಮ ರಾವಣರ ಯುದ್ಧ ಅದು ಹೆಂಗ್ ನಡೆದಿತ್ತು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರ ಬೇರೆ ಯಾವ ಯುದ್ಧಕ್ಕೂ ಆ ಯುದ್ಧವನ್ನು ಹೋಲಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ರಾಮ ರಾವಣರ ಯುದ್ಧ ಹೆಂಗಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ರಾಮ ರಾವಣರ ಯುದ್ಧದಂಗನೇ ಇತ್ತು ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಹಂಗ ಇವತ್ತು ಕಾಶಿ ಜಗದ್ಗುರು ಮಹಾಸನ್ನಿಧಿಯವರು ಹಲವಾರು ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿ ಮಾಡಿರುವಂತಹ ಸಾಧನೆಯನ್ನ ಗಮನಿಸಿ ಒಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳೋದಾದ್ರೆ, ಕಾಶಿ ಜಗದ್ಗುರುಗಳವರು ಯಾರಂಗದಾರ ಅಂದ್ರ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಂದು ಉಪಮೆಯನ್ನು ಯಾರಿಗೂ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಕಾಶಿ ಜಗದ್ಗುರುಗಳು ಹೆಂಗದಾರ ಅಂದ್ರೆ ಕಾಶಿ ಜಗದ್ಗುರುಗಳು ಹಂಗನೇ ಅದಾರ ಅಂತ ಹೇಳಬೇಕೆ ಹೊರತು ಬೇರೆ ಯಾರನ್ನು ಕೂಡ ಅವರಿಗೆ ಹೋಲಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ, ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ.
संत कोणाला म्हणायचे? परगुण परमाणून पर्वती कृत्य नित्यम निज हृदय विलसंतः संति संतः कियंतः. दुसऱ्यांमध्ये असलेले एक लहान सद्गुणाला सुद्धा पर्वतासारखा भावना करून त्यांच्या गुण बघून आनंदाने व्यवहार करणारे संत या जगामध्ये किती मिळतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. गुणदोष सर्वांकडे असतात, परंतु प्रत्येक व्यक्तीकडे गुणही असतो, दोष पण असतो.
परंतु त्या व्यक्तीच्या दोषाकडे न पाहता आपण त्यांच्याजवळ असलेले एक लहान गुणाला सुद्धा आपला जीवन सुधारण्यासाठी जे घेतात त्याला संत आपण म्हणतो. तसं सोलापूरमध्ये भरपूर दानशूर भक्त आहे, परंतु शैलेश पाटलांनी केलेले दान आहे तो जागतिक पातळीवर स्थापना झालेले संत साहित्य संशोधन केंद्राचे आभार झाल्यामुळे शैलेश पाटलांचं दान सर्वात मोठं दान असं म्हणायला काही हरकत नाहीये.
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आपल्या सगळ्याच्या वतीनं मी शुभेच्छा देतोच आहे. आणि जगदीशजी पाटीलांचा स्वभाव तर सगळ्याला माहीत आहे, कमी बोलणार आहे, कधीच आपण काय आहे हे सांगण्यापेक्षा लोकांनी त्यांच्याकडे बघून ओळखायला पाहिजे, त्यांच्या कार्यामुळे ओळखायला पाहिजे. ज्यांनी आपल्या शेळगी भागातून आपल्या कामामध्ये आपल्या सर्व शेळगीतल्या लोकांना एकत्र ठेवून गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं कारकीर्द त्या शेळगी भागामध्ये जसं ठसा उमटवला आणि आपला परिवार आपण त्याचाच या सगळ्याचा आशीर्वाद म्हणून त्यांनी ज्यांनी आपल्या त्यांचा परिवारात म्हणलंय डॉक्टर शैलेशजी पाटील साहेब व तसेच तसेच आपले वकील साहेब, दोन्ही मुलं एक प्रकारचं चांगलं काम आपले डॉक्टर शैलेश पाटील तर तुमच्या आमच्या सगळ्यांचा हार्ट सगळ्यांना माहीत आहे. आपली किती आपल्या कामाची त्यांनी आपल्या काम करत असताना या सोलापूरकरांचं एवढं प्रेम, कामाबरोबर एवढं प्रेम मिळवून घेतलं.